मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, आज होतं चौधरवाडीला पश्चिम महाराष्ट्र केसरीचं मैदान. त्यामुळं आपण सरकारला सकाळी लवकर खुराक कुटी वेगळी ठेवली. नंतर त्याला धुवून घेतला. धुवून घेतल्याच्यानंतर टेम्पोचा आवाज आल्याच्यानंतर तो येड्यावानी करायला लागला. कासरे बिसरे बदलून घेतले. कासरे बदलल्याच्यानंतर त्याला गाडीत भरण्यासाठी सोडला तर तो मारायला लागला. नंतर मग आपले तात्या गावडे यांची गाडी, आपल्या सरकारची परमनंट गाडी म्हणतो आपण त्यांना, की ती कंटिन्यू त्यांचीच गाडी असते आपल्यासोबत. ते आले, मग आम्ही दोघांनी त्याला गाडीत भरून घेतला. पुढं चौफुल्यात पशी गेल्यावर डिझेल भरून घेतलं गाडीत आणि निघालो. पुढं निघताना आम्हाला रस्त्यात भेटला आदेश, सचिन चव्हाण आमचे मित्र आहेत, त्यांचा आदेश चालला होता. त्यांचे टांगं जे आहे ते सटाकलं होतं, एक साईडनी सुटलं होतं. त्यांना फोन करून सांगितलं, सचिन सर टांगं तुमचं सुटलं आहे, ते बांधा व्यवस्थित. त्यानंतर मग तात्या म्हणला की आपल्याला नाश्ता करायचा, नाश्त्याला थांबायचे कुठेतरी. मग आम्ही मोरगावच्या चौकात एकाच तिथं भजे खायला थांबलो. आणि आपल्याला तर पहिल्यापासून बैलांचा नाद, तर तिथे असे दोन मस्त नंदी ठेवले होते ना, त्याने आपण ॲट्रॅक्टिव्ह झालो. भजे खाऊन आपण पुढच्या प्रवासासाठी निघालो. पुढं गाडी चालू केली. काय चौधरवाडीचं मैदान आज लई लवकर चालू झालं होतं, त्यामुळे आम्हाला लवकर लवकर पोचायचं होतं. आपण गट नंबर 59मध्ये पळणार होतो, तिथं गेलो. तिथं पोचल्याच्यानंतर तात्यांनी आम्ही बैल खाली घेतला. बैल खाली घेतल्याच्यानंतर थांबलो. बैल तिथं गेलं थोडा ॲडवाणी करत होता, उकरायचा, थांबायचा आणि आपला काय कुठे गेलं तरी खायचा नाद त्यांचा मालकासारखाच. त्यानंतर आपले दुसरा बैल सुंदर, पांडा दादा आणि गोट्या त्या सुंदरला घेऊन आलं. घेऊन आल्यानंतर त्याला पण सरकार शेजार बांधला. त्यानंतर पिस्टन दिसला, त्यापाशी गेलो. हा मुळशीकरांचा बादशाह, तो आज सुंदर सोबत पायरा होता त्या बादशाचा, त्यामुळे त्याला पाहण्यासाठी गेलो. तिथं पाहायला गेल्यानंतर आम्हाला तिथं द्वारका हरण्या दिसला. हरण्याच्या सोबत आज दहशत किंग मानघरचं वादळ पाळणार होतं, चतुर्थ हिंद केसरी मानघरचं वादळ. त्यांनी गट काढून गाडी पळून आली ती. त्याच्यानंतर ती नंबर टाकायला गेले आणि ते कुठं जात नाही तर तोवर आपला सगळ्यांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल पण गट काढून नंबर टाकून तिथनं चालला होता. तर कॉकटेलला खूप दिवसातनं असं पाहून असा आनंद झाला. सगळ्यात आवडीचा बैल आमचा तो कॉकटेल. तिथून मग पांडा म्हणला की आपण इथं तिथं बसण्यापेक्षा आपण एक काम करू की मैदानात जाऊन बघू. मग मैदानात एका साईडला बसलो आम्ही. तर त्यामध्ये तर एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक गट सुटत होते. एक झाला की एक, त्याचा आमचे मित्र एक झाला की एक गट मग त्याच्या पाठोपाठ निघत होते.
आणि तिथं बसल्या जाग्यावर चौफुल्याची बुलेट, म्हणजे दौंड तालुक्याची जे बुलेट आहे ती तिथनं फाटी दाखवून म्हणजे खाली पळायला चालली होती. चिक्या, राहुल हे पण त्यासोबत चालले होते. आणि तिथं मध्येच एका बैलाने इतका गोंधळ घातला की बैल मालकाच्या हातातून सुटला होता. तो नुसतं गोल गोल, नुसतं गोल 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 फिरत होता, इकडून जा तिकडून ये, इकडून जा. शेवटी तो आमच्या शेजारून बाहेर पडला आणि बाहेर पडल्याच्यानंतर तुम्हाला तर माहिती कधीच सापडू शकत नाही. पळाला एकदा की मग त्याचा गट गेला तरी तो गावला का नाही काय ते मालकांनाच माहीत. नंतर आम्ही मैदान बघायला परत थांबलो. एका पाठोपाठ एक गट, एका पाठोपाठ एक गट. आणि आज चौक मैदानातला सगळ्यात भावूक क्षण, पाऊस आल्याच नंतर मालक आपल्या नंदीला किती जपतो ह्याचं मूर्तिमंत उदाहरण पुरंदर केसरी सुंदर याचे मालक दादा भगत आणि बाळासाहेब भगत. पाऊस आल्याच नंतर आपल्या डोक्याला आपण जो फड्या बांधतो त्या फड्याने बैल झाकून घेत होते. भले त्या फड्यातून पाऊस जाणार होता आतमध्ये आतमध्ये, पण बैलाची किती काळजी की आपला बैल भिजला नाही पाहिजे. त्यानंतर आपल्या सरकारचा नंबर आला, आपण सरकारला खाली घेऊन गेलो. पाऊस पडल्यामुळं पावसाच्या ह्याच्यात सरकारला पळायला जमत नाही. तिथं सरकार सुट्टीला थोडा घसरला, त्यामुळं आज आपण गटालाच मार खाल्ला. गट गावला नाही, आपण घरी आलो. गाडीतनं उतरताना थोडं सरकारच्या पायाला लागलं. धन्यवाद.